नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की tushar sinchan म्हणजे जे काही sprinkler असतं त्यासाठी 80% अनुदानावरती अर्ज जे आहे म्हणजे आहे ऑनलाईन केले जातात. त्याच्यामधून तुम्हाला 80% सबसिडी जी आहे महाराष्ट्र सरकारच्या mahadbt पोर्टलमधून जे आहे दिली जाते. तर त्यासाठी अर्ज कसा करायचा ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, आधी सुरुवातीला आपलं या mahadbt पोर्टलवरती नोंदणी किंवा हा अकाउंट जे असणं आवश्यक आहे. तर ते अकाउंट कसं ओपन करायचं ते आपण व्हिडिओ या चॅनलवरती आधीच जागा आलेला आहे, तर तो व्हिडिओ आधी पाहून घ्या. त्याची जी आहे लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देखील आणि वरी आय बटनवरती देखील देईल, तर तुम्ही त्या लिंकवरती क्लिक करून तो व्हिडिओ पाहून घेऊ शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आपलं आता जे आहे नवीन टेलिग्राम चॅनल देखील आपण सुरू केलं आहे, तर ते टेलिग्राम चॅनलवरती तुम्ही तुमची काही अडचण असेल तर तिथे जाऊन तुम्ही जे आहे विचारू शकता. तर मित्रांनो, याची लिंकसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देखील देईल. तर मित्रांनो, असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे आणि व्हिडिओला लाईक करायचं. तर मित्रांनो, चला आजचा व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला तुमच्या गुगल क्रोमवरती यायचं आहे. गुगल क्रोमवरती आल्यानंतर तुम्हाला इथं सर्च बारमध्ये सर्च करायचं आहे mahadbt farmer. जसं तुम्ही mahadbt farmer असं सर्च कराल तसं तुम्हाला सर्वात प्रथम ही जी आहे वेबसाईट दिसेल. तर ही वेबसाईटवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं तुमचा सर्वात आधी वर 3 डॉट दिसतील, त्याच्यावरती क्लिक करून तुम्हाला इथं डेस्कटॉप मोड चालू करून घ्यायचा आहे. डेस्कटॉप मोड चालू केल्यानंतर तुम्हाला इथं आपण ज्या युजर ID password कसा तयार करायचा ते पाहिलं आहे, त्याप्रमाणे तुम्ही जर युजर ID password तयार केला असेल तर तुम्हाला इथं तुमचा युजर ID आणि पासवर्ड जो आहे इथं टाकून घ्यायचा आहे. युजर ID password टाकल्यानंतर खाली दिलेला जो कॅप्चा आहे तो कॅप्चा तुम्हाला जशाच तसा टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर खाली तुम्हाला लॉग इनवरती क्लिक करायचे आहे. जसं तुम्ही लॉग इनवरती क्लिक कराल तसं जे आहे पेज रिलोड होईल. पेज रिलोड झाल्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम अशा प्रकारचा इंटरफेस इथं दाखवला जाईल. इथं आल्यानंतर आपल्याला प्रथम आधी अर्ज करा या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. अर्ज करावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं पाहू शकता खूप सारे पर्याय दिसतील. याच्यापैकी तुम्हाला सिंचन साधने व सुविधा हा जो काही ऑप्शन आहे याच्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचे आहे. जसं तुम्ही याच्यावरती क्लिक कराल तसं तुम्हाला इथं तुमचा जो काही तालुका आहे तो इथं निवडायला सांगितलं जाईल. हे तालुका ॲटोमॅटिक आलेला आहे, आपलं गाव जे आहे ॲटोमॅटिक आलेलं आहे. त्याच्यानंतर खाली घटक निवडा, मुख्य घटक निवडा, याच्यावर तुम्हाला सिंचन साधने व सुविधा असं निवडायचे. त्याच्यानंतर बाब निवडामध्ये तुम्हाला इथं पाहू शकता खूप सारे पर्याय दिसतील. याच्यापैकी तुम्हाला tushar sinchan हा जो काही ऑप्शन आहे तो निवडून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर खाली उपघटकमध्ये तुम्हाला चल sprinkler चल म्हणून आहे हे जे आहे तुम्हाला निवडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर खाली कपलर व्यास हा जो काही ऑप्शन आहे याच्यावर तुम्हाला 75 असं निवडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हंगाम तुम्हाला इथं जो कोणता हंगाम चालू असेल तो इथं निवडून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर पीक निवडा, इथं आपण जे पिकाची माहिती भरली त्यानुसार हे पीक आलेलं आहे, तर इथं तुम्हाला ते पीक निवडून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर ते पीक किती क्षेत्रामध्ये तुम्ही लागवड केलेलं आहे इथं तुम्हाला विचारलं जाईल. इथं पाहू शकता आपलं टोटल क्षेत्र दाखवलं जाईल. इथं आपल्याला पुढं तुमचं जे काही क्षेत्र आहे, जेव्हा क्षेत्रामध्ये तुम्ही तुमचं जे काही पीक आहे ते लागवड केली आहे ते टाकायचे. इथं 0 टाकलं तरी चालेल. आता आपलं 63 आर क्षेत्रावरती आपण हरभरा लावला आहे तर इथं तुम्हाला 63 लिहून घ्यायचं आहे. आणि खाली मी पूर्वसंमतीशिवाय सूक्ष्म सिंचन संच बसविल्यास अनुदानास पात्र राहणार नाही याची मला जाणीव आहे असं तुम्हाला दाखवलं. इथं तुम्हाला टिक मार्क लावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर खाली जतनवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही जतनवरती क्लिक कराल तसं घटक यशस्वीपणे अर्ज समाविष्ट केला आहे, आपण आणखीन घटक निवडायचे आहेत का असं विचारलं जाईल. इथं तुम्हाला नाहीवरती क्लिक करायचं म्हणजे नोवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर पाहू शकता इथं अशा प्रकारचा तुम्हाला इंटरफेस दाखवला जाईल. इथं तुम्हाला अर्ज सादर करा हा जो काही ऑप्शन आहे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही इथं क्लिक कराल तसं जे आहे तुम्हाला इथं पहावरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही इथं पहावरती क्लिक कराल तसं तुम्हाला इथं अशा प्रकारे एक नोटिफिकेशन दाखवलं जाईल. तुम्हाला इथं ओकेवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर इथं आपल्याला प्राधान्यक्रम द्यायला सांगितलं जाईल. प्राधान्यक्रमामध्ये आपल्याला इथं जे काही अर्ज केले होते ते इथं दाखवले जातील. इथं आपल्याला त्याला प्राधान्यक्रम देऊन घ्यायचा आहे. अशा प्रकारे इथं तुम्हाला प्राधान्यक्रम या बाबींना द्यायचा आहे. आणि खाली योजनेअंतर्गत ज्या बाबींची आपली निवड होईल त्या घटकांच्या अटीशर्ती मार्गदर्शक सूचना लागू राहतील असं दाखवलं जाईल. इथं तुम्हाला टिकमार्क लावायचे आणि अर्ज सादर करावर क्लिक करायचे. जसं तुम्ही अर्ज सादर करावर क्लिक कराल तसं जे आहे आपला घटक यशस्वीरित्या अर्ज केला आहे असं दाखवलं जाईल. जर तुम्ही याच्या आधी या वर्षामध्ये पेमेंट जर ह्या वेबसाईटवरती केलं नसेल, 23 रुपये 50 पैशाचं पेमेंट जे असते ते जर कधी केलं नसेल तर तुम्हाला ते पेमेंट करायला सांगितलं जाईल. ते पेमेंट कसं करायचं ते आपण पाठीमागच्या सोलर फवारणी पंपाचा अर्ज कसा करायचा त्याच्यामध्ये आपण दाखवलं आहे, त्याप्रमाणे तुम्ही जे आहे त्याचं पेमेंट करून घ्यायचं आहे. आता आपल्याला पेमेंट करायची गरज नाही, तर इथं आपला जो काही अर्ज आहे इथं मी अर्ज केलेल्या बाबीमध्ये जाऊन तुम्ही इथं पाहू शकता. इथं पाहू शकता छाननी अंतर्गत अर्ज असं दाखवलं जाईल. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचा जो काही अर्ज आहे तो इथं तुम्हाला दाखवला जाईल. इथं पाहू शकता आपला जो काही अर्ज आहे इथं आलेला आहे. याची तुम्हाला पावती काढण्यासाठी तुम्हाला काय करायचं, इथं वरती हे जे काही ए मायनस आहे, ए वजा दाखवत आहे, याच्यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. असं तुम्ही क्लिक कराल तसं जे आहे पेज थोडंसं लहान होईल. इथं पाहू शकता जी काही पोचपावती जी आहे दाखवत आहे याच्यावरती तुम्ही डाउनलोडवर क्लिक करून तुम्ही जे आहे याची पोचपावती काढू शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही जे आहे तुमचा अर्ज अगदी सोप्या पद्धतीने तुमच्या मोबाईलवरती भरू शकता. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि काही अडचण आली असेल तर टेलिग्राम ग्रुपवरती तुम्ही जे आहे आम्हाला प्रश्न विचारू शकता. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र मित्रांनो.